वडूजच्या ग्रामीण रुग्णालयाचा बेजबाबदारपणा ठरला चिमुरड्या अथर्वच्या मृत्यूचं कारण. डॉक्टर आणि रुग्णवाहिकेच्या चालकाची एकमेकांवर टोलवाटोलवीमुळे सर्पदंश झालेल्या चिमुरड्याच्या उपचाराला झाली मोठी दिरंगाई. पाहूया सविस्तर बातमी. 18 जून तारखेचा मंगळवार हा खटाव तालुक्यातील शिरसवडीच्या अथर्व प्रमोद कवळे नावाच्या आणि 5 वर्ष कोवळ्या लहानग्याच्या आयुष्यातला काळा दिवस ठरला. आपल्या घराजवळच सवंगड्यासमवेत खेळणाऱ्या अथर्वला सायंकाळी 5:45 वाजण्याच्या सुमारास सर्पदंश झाला. अथर्वला तसा मुक्या जनावरांचा आणि बैलगाडी शर्यतीचा नाद. मोठा झाल्यावर बैलगाडा मालक व्हायची इच्छा असणाऱ्या नियतीच्या निष्ठुरतेसोबतच अथर्वच्या मृत्यूला खऱ्या अर्थानं वडूज ग्रामीण रुग्णालयाच्या अनास्थेसह अक्षम्य निष्काळजीपणा कारणीभूत ठरला. ग्रामीण रुग्णालयात दाखल केल्यावर तात्काळ उपचार सुरू करण्याऐवजी तिथं असणाऱ्या परिचारिकेनं पहिल्यांदा कागदी घोडे नाचवत स्वतःला आणि आरोग्य यंत्रणेला कागदोपत्री वाचवण्याचा प्रयत्न केला. वेळेला उपलब्ध नसलेला डॉक्टर आणि आतमध्ये झोपलेल्या रुग्णवाहिकेच्या चालकानं केलेल्या दिरंगाईमुळं ग्रामीण रुग्णालयात उपचार न करता जबाबदारी झटकून त्यास उपचारासाठी सातारला न्यायला सांगितलं. अथर्वला सर्पदंश झाल्यानंतर कुटुंबियांनी ताबडतोब वडूजचं ग्रामीण रुग्णालय गाठलं खरं, मात्र तिथं सर्पदंशांचे उपचार मिळालेच नाहीत. 108 क्रमांकाला संपर्क करूनही कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद न मिळाल्यानं अथर्वच्या कुटुंबियांनी त्यास शिरसवडीहून काही मिनिटातच खाजगी वाहनानं उपचारासाठी वडूजचे ग्रामीण रुग्णालय गाठलं. रुग्णवाहिका दवाखान्याच्या दारात उभी असताना रुग्णवाहिकेचा डॉक्टर रहिमतपूरमधून खाजगी काम करण्यात व्यस्त होता. त्यामुळं त्यानं तिथून यायला मला अर्धा पाऊण तास वेळ लागेल असं सांगितलं. त्यात रुग्णवाहिकेच्या चालकानं डॉक्टर असल्याशिवाय मी गाडी घेऊन येणार नाही असं सांगितलं. यावर नातेवाईकांनी खाजगी वाहनानं रुग्णाला न्यायचं ठरवलं. त्यावेळी खाजगी वाहनानं तुम्ही गेल्यास तुमचा पेशंट तिथं घेतला जाणार नाही, सरकारी रुग्णवाहिका असेल तरच घेतील अशी भीती घातली. यामध्ये सर्पदंशाने तडफडत असलेल्या रुग्णाबाबत निर्णय घेण्यात अर्धा पाऊण तासाहून अधिकचा वेळ निघून गेला. त्यानंतर रहिमतपूरहून येणाऱ्या रुग्णवाहिकेच्या डॉक्टरला घेण्यासाठी रुग्णवाहिका पुसेगाव मार्गे सातारकडे जाण्याऐवजी औंध मार्गे निघाली. या दरम्यान रुग्णवाहिकेचा चालक रुग्णाला तातडीचे उपचार आवश्यक असताना फोनवर बोलत गाडी चालवत निवांतपणे चालला होता, अशी माहिती अथर्वच्या कुटुंबियांनी दिली. सातारला गाडी पोहोचल्यावर देखील जिल्हा रुग्णालयातही अथर्ववर उपचार करण्यास तिथल्या आरोग्य यंत्रणेनंही दिरंगाई करून हलगर्जीपणा केला.
या दरम्यान उपचारासाठी भरपूर वेळ गेल्यानं लहानग्या अथर्ववर काळानं घाला घालून त्याचा बळी घेतला. त्यामुळं बैलगाडा प्रेमी असणाऱ्या आणि पंचक्रोशीतील लोकांच्या मनात घर करून राहिलेल्या अथर्वच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या वडूज ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक, परिचारिका आणि रुग्णवाहिकेच्या डॉक्टरसह चालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून इतर रुग्णांना त्यांना अशी वागणूक देऊ नये अशी मागणी मयत अथर्वच्या कुटुंबियांकडून करण्यात आली. या मागणीकडे जिल्हा शल्य चिकित्सक गांभीर्यानं घेणार का? आरोग्य यंत्रणेच्या बेजबाबदारपणाला पाठीशी घालत त्यांची पाठराखण करणार का, असा सवाल उपस्थित होतोय.
त्यावेळेस डॉक्टरने मला विचारलं, तुम्ही कोण आहे त्यांचे म्हणून, पेशंटचं तुम्ही कोण आहे? तर मी विचारलं, मी त्यांचा चुलता आहे म्हणून. तर मला म्हटले, मग तुम्ही तसंही करा. बरं, मी त्यांना एवढं सांगायचा प्रयत्न करत होतो की डॉक्टर, तुम्ही ते कागदपत्र हे महत्वाचे नाही, ते तुम्ही पहिलं पेशंटवरती पहिले उपचार करा. तर त्यांनी ते बाकी ते उपचार करा सोडून दिलं, बाकी नुसत्या इथं सही करा, तिथं सही करा, तिथं सही करा, ह्याच्यातच बरं इथं वेळ घालवला. बाहेर आलो तर त्यांनी सांगितलं आता इथं ड्रायव्हर उपलब्ध नाही. ड्रायव्हर उपलब्ध नाही म्हणून सांगितल्यानंतर आमच्यातल्या सरपंच फोन केला त्या दुसऱ्या ड्रायव्हरला, त्याने सांगितलं ड्रायव्हर तिथंच आहे, ड्रायव्हर तिथंच आहे.
खाजगी गाडी घेऊन जा.
मग ड्रायव्हर लगेच तिथं आला. तर मी डॉक्टर म्हटलं, तुम्ही काम करा, तुमच्याकडे ॲम्ब्युलन्स नाही, ड्रायव्हर नाही, तर तुम्ही आमच्या खाजगी गाडीत बसा, आम्ही तुम्हाला सातारा पोच करतो म्हणून,
डायरेक्ट सातारा पोहोच. तिथं आम्हाला भ्या घातलं की काय तुमची दखल तिथे घेणार नाही त्यामुळे
ते तुमच्याकडे दखल घेणार नाही म्हणून. म्हटलं ठीक आहे, दखल कोण घेत नाही म्हटलं तर मग आम्ही आमच्या जिम्मेदारीवर आमचा पेशंट घातला गाडीत आणि आम्ही निघालो. आम्ही निघालो असताना ते ॲम्ब्युलन्स, तुम्हाला सांगतो, ॲम्ब्युलन्स म्हणजे ॲम्ब्युलन्स असते, ॲम्ब्युलन्स 40च्या स्पीडने ॲम्ब्युलन्स चालली होती, इतक्या स्लो ॲम्ब्युलन्स चालली होती. तिथं गेल्यानंतर त्या
आणि डॉक्टरने बी सांगितलं होतं की तुमच्या जिम्मेदारी तुम्ही घेऊन जावं म्हणून.
मग तिथं त्या औंधात गेलो, तिथं औंधात जवळजवळ 10 ते 15 मिनिटं आमचा वेळ गेला. डॉक्टर आले, बसले, निघाली गाडी. तिथं सुद्धा गेल्यानंतर तिथल्या सरकार डॉक्टरांनी अजिबात दखल घेतली नाही. नुसतं त्यांनी एवढं सांगायचे, पेशंट इथनं उचला, त्या वार्डमध्ये घेऊन चला, तिथनं उचला, त्या वार्डमध्ये घेऊन जा. पेशंट 3 वेळेस पेशंट तिथनं 3 वेळा हलवला, पेशंटला अतिदक्षता विभागात घेतलेला नाही.
आणि पेशंट घेतला आमचा अर्धा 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 तास आतमध्ये घेतला आणि अर्धा तासानं सांगितलं की तुमचा पेशंट संपलाय म्हणून.
सर्पदंश झाला त्यावेळेला इथून आम्ही दोघं जण गेलो होतो गाडीवर. तर ह्यांचा हात कापायला लागला म्हणून तो पलीकडचा गाडी बसला शिरसवडीत. शिरसवडीतून आम्ही गुरसाळ्यात गेलो. गुरसाळ्यात तर त्यांनी काय केलं, त्या जखमेवरती नुसतं ते डेटॉलनं धुतलं आणि तिथं म्हणले इथं काय उपचार होणार नाही, डायरेक्ट गुरसाळ्याला वडूजला जाऊ द्या. आम्ही म्हणले फोन करून सांगतो. मग तिथं आमची 5 मिनिटं गेली. जर त्यावेळेला आम्हाला म्हणले असते की बाबा इथं काय नाही, डायरेक्ट तुम्ही वडूजला जाऊ. आणि वडूजात गेल्यानंतर डॉक्टरचं तिथलं फर्स्ट काम आहे की बाबा तिथलं रक्तस्राव कमीत कमी थोडंसं कटिंग करून तुम्ही ब्लड घालवायला पाहिजे होतं तिथं. तिथं तुम्ही काय केलं, तिथं सुद्धा तुम्ही जखम साफ केली आणि तिथं एक सलाईनची बाटली लावली आणि एक इंजेक्शन केलं. शिवाय आम्हाला तिथं काय सांगितलं की आम्ही डॉक्टरला विचारलं जर तिथं ॲम्ब्युलन्स आहे तर जाऊ दे, तर आम्हाला सर्व स्पष्ट डॉक्टरने काय म्हणला की डॉक्टर अवेलेबल नाही, सॉरी ड्रायव्हर अवेलेबल नाही. पण ड्रायव्हर तिथे होता, ड्रायव्हरची काय चूक नाही. ड्रायव्हर नंतर बाहेर आला तर तो म्हणला ड्रायव्हर की डॉक्टर असल्याशिवाय ॲम्ब्युलन्स हलवता येत नाही. त्यामुळे निष्पाप बळीचा जीव गेला. जर तो डॉक्टर असता तर आम्ही कोरेगाव मार्गे सातारा आरामशीर पोहोचलो असतो. पण इकडून रहिमतपूर मार्गे जाताना परत आमच्या औंधात डॉक्टर असतात, तिथे 5 मिनिटं गेले आणखी. आणि आम्ही तरी विचारतोय की बाबा डॉक्टर काय व्यवस्थित आहे का, नाहीतर आम्ही खाजगीला शिफ्ट करतो. तर डॉक्टर म्हणे काय भ्यायचं कारण नाही, अगदी व्यवस्थित आहे, तुम्ही जाऊ शकता.
आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.